तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर आपले बरेचसेच व्ह्युअर असे आहेत ज्यांना म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायला आवडतं किंवा ते असं म्हणतात की आम्ही स्टॉक्समध्ये डायरेक्टली इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही, आम्हाला ती फार जास्त रिस्की वाटते. सो अशा आपल्या व्ह्युअरसाठी आपण NFOची नवीन सिरीज ह्या ठिकाणी मित्रांनो स्टार्ट केलेली आहे, ज्याच्या माध्यमातून जे नवीन म्युच्युअल फंड्स मार्केटमध्ये येत आहेत त्यांविषयी आपण विश्लेषण करणार आहोत. काय रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात, काय पद्धतीच्या सोयीसुविधा आपल्याला ह्यातून मिळू शकतात, ह्याविषयी आपण ह्या ठिकाणी सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला म्हणावा तसा प्रतिसाद देत नाही आहे. सो आपलं हृदय थोडंसं मोठं करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे मी तुम्हाला मित्रांनो सांगू शकत नाही. तुमच्या सपोर्टची मला या ठिकाणी नितांत गरज आहे. सो मित्रांनो, आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती दाखवून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो मित्रांनो, ह्या चॅनलवर मला 1 लाख सबस्क्रायबर बघायचे आहेत, हे माझं स्वप्न आहे आणि ते स्वप्न पूर्ण करायला मला मदत करा, कारण हे जे काही व्हिडिओज मी तुमच्यासाठी बनवते ते खूप मेहनत लागते या व्हिडिओज बनवण्यासाठी, इतकं इझी काम नाही आहे. बिझी शेड्यूलमधून वेळ काढून तुमच्यासाठी ह्या व्हिडिओज मी ह्या ठिकाणी बनवतोय मित्रांनो. तर चला, जास्त वेळ न दौडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया. सो मित्रांनो बघा, जो नवीन NFO सध्या मार्केटमध्ये आलेला आहे तो आहे आदित्य बिर्ला कॅपिटलचा हा NFO आहे. आणि मित्रांनो, NFO म्हणजे काय असतं, ज्या पद्धतीने IPOs मार्केटमध्ये येतात, नवीन शेअर्स मार्केटमध्ये लॉन्च होतात, त्याच पद्धतीने म्युच्युअल फंड जे नवीन मार्केटमध्ये लॉन्च होतात, पहिल्यांदा मार्केटमध्ये लॉन्च होतात, त्यांना NFO म्हटलं जातं, म्हणजेच न्यू फंड ऑफर असं ह्या ठिकाणी म्हटलं जातं. सो मित्रांनो, हा जो NFO आहे तो आदित्य बिर्ला कॅपिटलचा NFO आहे. आणि मित्रांनो, हा जो NFO आहे ह्याचं वैशिष्ट्य हे आहे की हा Nifty India defence index fund असणार आहे. म्हणजे जे डिफेन्स सेक्टरच्या कंपनीज आहेत, म्हणजे मिलिटरीशी रिलेटेड किंवा आपल्या भारतीय डिफेन्स सेक्टरचे जे काही स्टॉक्स आहेत त्यांच्यामध्ये गुंतवणूक करणारा हा काय असेल, म्युच्युअल फंड असेल. सो मित्रांनो, ह्याचा जो काही NFO आहे तो ओपन होणार आहे आज, म्हणजे ह्या ठिकाणी आज ओपन झालेला आहे 9 ऑगस्ट दिवशी आणि 23 ऑगस्टपर्यंत तुम्ही काय करू शकता, ह्या NFOसाठी ह्या ठिकाणी अप्लाय करू शकता. सो मित्रांनो, यामध्ये आता आपण पाहूया की ह्याचा पोर्टफोलिओ काय असणार आहे. सो मित्रांनो बघा, अर्थातच डिफेन्स सेक्टरच्या सगळ्या कंपनीज असणार आहेत आणि मिनिमम इन्व्हेस्टमेंट जी असणार आहे ती 500 रुपये ह्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे 500 रुपयांपासून तुम्ही येथे काय करू शकता, इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करू शकता. सो NFO जी ऑर्डर असते मित्रांनो ती ह्या ठिकाणी काय करू शकता तुम्ही, ह्या ठिकाणी थोडीशी टाळू शकता, कारण का की NFO जे असतात ते जनरली थोडेशा महाग मार्केटमध्ये येतात. म्हणजे बघा, ज्यावेळेला मार्केट पीकमध्ये असते तेव्हा जनरली जास्तीत जास्त NFOज ह्या ठिकाणी लॉन्च केले जातात. सो ह्या ठिकाणी तुम्ही NFOमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, असं काही नाही आहे, पण थोडेसे युनिट्स तुम्हाला महाग मिळतात कारण मार्केट खूप जास्त एक्सपेन्सिव्ह असते. सो ह्या ठिकाणी तुम्ही इनिशियल लेवलला थोडीशी इन्व्हेस्टमेंट करू शकता आणि ज्यावेळेला मार्केटमध्ये करेक्शन येईल त्यावेळेला तुम्ही आणखी तुमचे युनिट्स ह्या ठिकाणी वाढवू शकता किंवा ह्याच्यामध्ये सिम्पली तुम्ही SIP सुद्धा करू शकता. हा म्हणजे पूर्णतः तुमचा निर्णय आहे, पण जनरली माझं असं मत असतं की NFO जे असतात ते थोडेसे महाग असल्या कारणाने आपण त्याच्यामध्ये थोडीशीच इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी केली पाहिजे.
मार्केट ज्यावेळेला करेक्ट होईल त्यावेळेला तुम्ही आणखी इन्व्हेस्टमेंट वाढवू शकता. आता मित्रांनो बघा, डिफेन्स सेक्टरच्या तब्बल 15 कंपन्या ह्याच्यामध्ये असणार आहेत. आता ह्या कंपन्या कोणकोणत्या आहेत ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. Bharat Electronics Limited, Hindustan Aeronautics Limited, Solar Industries Limited, okay, Cochin Shipyard, Bharat Dynamics, okay, अशा बऱ्याचशाच कंपन्या आहेत. माझगाव डॉकसुद्धा आहे. अशा नामांकित कंपन्यांचा हा काय असणार आहे, पोर्टफोलिओ असणार आहे. आणि मुख्य म्हणजे ह्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य मला हे वाटतं की फक्त 15 स्टॉक्स आहेत. म्युच्युअल फंडमध्ये जितके कमी स्टॉक्स असतील तितका म्युच्युअल फंड चांगल्या पद्धतीने परफॉर्म करतो, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. कारण जर सपोज करा एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये 100 स्टॉक्स असतील, सो ह्या ठिकाणी त्याचा जो रिटर्न आहे तो खूप जास्त अफेक्ट करतो. कारण मॅनेजरला, जो फंड मॅनेजर असतो त्याला खूप जास्त ह्या ठिकाणी ॲडजस्टमेंट ह्या ठिकाणी कराव्या लागतात, जेणेकरून कॉस्टिंग वाढते, एक्सपेन्स रेशोज वाढतात आणि मॅनेजरचं सुद्धा त्या म्युच्युअल फंडवर जास्ती म्हणावं तसा पकड किंवा कंट्रोल ह्या ठिकाणी राहत नाही. त्यामुळे त्याचा जो अफेक्ट आहे तो लॉंग टर्ममध्ये आपल्याला होताना दिसतो. ह्याचं उत्तम उदाहरणमध्ये जर मित्रांनो तुम्ही पाहिलं तर तुम्ही बघू शकता जो डाव जोन्स आहे, ओके, डाव जोन्समध्ये काय आहेत मित्रांनो, भरपूर कंपन्या आहेत. ओके, सो माझ्या मते ज्या काही कंपनीज असतील डाव जोन्समध्ये त्यांची संख्या 100च्याही वर आहे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, त्याचा जो रिटर्न आहे तो ॲव्हरेज रिटर्न आहे, म्हणजे 12% 13% असाच तुम्हाला त्या ठिकाणी रिटर्न पाहायला मिळेल. पण जर इतर तुम्ही फंड्स पाहिले, म्हणजे सेन्सेक्सचा जर फंड बघितलात तर त्याच्यामध्ये फक्त 30 कंपन्या आहेत आणि लॉंग टर्ममध्ये जर सेन्सेक्सचा तुम्ही रिटर्न बघितलात तर 22% CAGR सेन्सेक्सने आत्तापर्यंत ह्या ठिकाणी दिलेला आहे गेल्या काही वर्षांमध्ये. म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स ह्या ठिकाणी ह्याने दाखवलेला आहे. सो म्युच्युअल फंडमध्ये किती स्टॉक्स आहेत हे सुद्धा खूप जास्त ह्या ठिकाणी काय करतं, मॅटर करतं. आता अर्थातच हा मित्रांनो एक थेमॅटिक आणि सेक्टरल म्युच्युअल फंड असल्याकारणाने रिस्क खूप जास्त हाय आहे, म्हणजे ह्यामध्ये व्होलॅटिलिटी खूप जास्त असणार आहे. युनिट्सचे प्राईस जे आहेत ते खूप जास्त पडू शकतात आणि खूप जास्त वाढवू शकतात. त्यामुळे जनरली मी तुम्हाला असं सजेस्ट करेन की ह्याच्यामध्ये तुम्ही लमसम इन्व्हेस्टमेंट केलेली कधीही चांगली SIP करण्यापेक्षा. म्हणजे ज्यावेळेला मार्केट खाली येईल त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, युनिट्स यामध्ये आणखीन जास्त ॲड ऑन करू शकता. आता मित्रांनो आपण पाहूया की ह्या फंडचे आणखीन काही वैशिष्ट्ये आहेत का, तर त्यासाठी आपण येऊया आता AMFIच्या वेबसाईटवर. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जो काही NFO आहे हा एक ओपन एंडेड NFO असणार आहे. म्हणजे तुम्ही काय करू शकता, ह्याला कोणताही लॉक इन पिरियड वगैरे काही नाही आहे. तुम्ही सपोज करा ह्यामध्ये आता इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्ही कधीही ह्यातून काय करू शकता, एक्झिट होऊ शकता. म्हणजे असं काही बंधन नाही आहे ह्यामध्ये. अर्थातच ह्याच्यामध्ये आता डेटा सगळा पूर्णपणे ह्या ठिकाणी दिला गेलेला नाही आहे, म्हणजे ह्याचे एक्सपेन्स रेशो काय असणार आहेत, एक्झिट लोड काय असणार आहेत, ह्याविषयी ते काही चर्चा केली गेलेली नाही आहे. पण माझ्या मते जो एक्सपेन्स रेशो असतो जनरली म्युच्युअल फंडचा तो ह्या ठिकाणी 1 ते 2.5% दरम्यान असतो. म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त एक्सपेन्स रेशो असू शकत नाही, कारण जे काही फायनान्शियल मार्केटचे रूल्स आहेत त्यानुसार म्युच्युअल फंडचा एक्सपेन्स रेशो 2.5% जास्त असू शकत नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. सो माझ्या मते ह्याचा जो काही एक्सपेन्स रेशो असणार आहे तो फार जास्त कमी असणार आहे, कारण एका इंडेक्सला हा फॉलो करतोय. सो जनरली ह्याचा एक्सपेन्स रेशो 1%च्या आतच ह्या ठिकाणी असायला हवा असं माझं तरी या ठिकाणी मत आहे. सो मित्रांनो फंड खूप चांगला आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, रिस्कसुद्धा खूप जास्त हाय आहे. त्यामुळे तुम्हाला लमसम इन्व्हेस्टमेंटवर ह्या ठिकाणी जास्त भर द्यायचा आहे. आता हा जो काही फंड आहे ह्याला जर तुम्हाला ह्याला जर तुम्हाला बिडिंग करायचं असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, तुमच्या ब्रोकरच्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू शकता. ओके, ह्या सगळ्या ज्या काही फॅसिलिटीज असतात त्या ब्रोकरच्या प्लॅटफॉर्मवर इझिली अवेलेबल असतात.
सो आशा करतो की हा मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.